अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी मी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुमचा आनंदाचाच जाऊ दे ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बरेचसे लोक पौर्णिमेला काही उपाय करतात आणि पौर्णिमेचे जे उपाय असतात तर ते माता लक्ष्मीला प्रसन्न करतात आणि जे लोक पौर्णिमेला हे उपाय करतात तर त्यांच्याकडे धनधान्य, लक्ष्मी, पैसा यांची कधीही कमी पडत नाही आणि असं घर जे आहे ते नेहमी सगळ्या गोष्टीने अगदी भरलेलं असतं. त्या घरामध्ये कधीच कसलीही कमी पडत नाही आणि पौर्णिमा हा असा दिवस आहे त्या दिवशी केलेले जे उपाय असतात तर ते माता लक्ष्मीला प्रसन्न करतात. पाच मेला शुक्रवार येतोय आणि त्या दिवशी वैशाख पौर्णिमा आहे. त्या दिवशी आपण बुद्ध पौर्णिमा असं सुद्धा म्हणतो, वैशाख पौर्णिमा आणि बुद्ध पौर्णिमा. तर पाच मेला शुक्रवारी ही पौर्णिमा आहे. पौर्णिमा प्रारंभ चार मेला म्हणजे आदल्या दिवशी गुरुवारी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही शुक्रवारी रात्री अकरा वाजून चार मिनिटांनी होणार आहे. म्हणजे पूर्ण पाच तारखेला शुक्रवारी पूर्ण दिवस पौर्णिमा आहे. श्रीमंत व्यक्ती एका विशिष्ट दिवशी येणाऱ्या तिथीला विशेष उपाय करतात, हे मात्र तेवढंच खरं आहे. पौर्णिमा तिथी असेल, पाडवा असेल, त्यानंतर दसरा असेल, दिवाळीचं लक्ष्मीपूजन असे जे विशेष दिवस असतात तर त्या दिवशी आपण माता लक्ष्मीला आपल्या घरी आकर्षित करण्यासाठी काही उपाय हे केलेच पाहिजे. या दिवशी केलेले जे उपाय असतात ते माता लक्ष्मीला प्रसन्न करतात, माता लक्ष्मी आपल्याकडे खेचली जाते. आणि असे जे लोक उपाय करतात, या दिवशी जे लोक उपाय करतात ते बरेचसे या उपायांबद्दल कुठे जास्त बोलत नाही, कोणाला सांगत सुद्धा नाही आणि या उपायांमुळे त्यांच्या संपत्तीमध्ये वाढ झालेली असते. हे बघा, आपल्याला कष्ट तर करावेच लागतात पण कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर खूप कष्ट करतोय करतोय आणि त्यामागे आपल्याला मिळत काहीच नाही, मग अशा वेळेस आपण खूप नाराज होऊन जातो आणि मग प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला अपयश यायला यायला लागतं. तर त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर ते माता लक्ष्मीला प्रसन्न करतात. कोणतेही काम सुरू करून ते पूर्ण करण्याची जिद्द जी आहे ती आपल्याला येते. कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्या लोकांवर खूप संकट आलेले आहे, काही ना काही दुःख त्यांच्या आयुष्यामध्ये आहे, पैसा त्यांच्याकडे कमी आहे, गरिबी आहे, दारिद्र्य आहे, असे लोक मात्र आपल्या नशिबाला दोष देत राहतात. आपल्याकडे पैसा नाही किंवा देवी देवता आपल्यावर प्रसन्न होत नाही याची खंत मनामध्ये नेहमी त्यांना वाटत असते आणि मग देवी देवतांचं नामस्मरण योग्यरित्या ते करत नाही, देवावर कधीच लवकर ते निष्ठा ठेवत नाही. या उलट जे लोक ज्यांच्याकडे सगळं काही आहे किंवा थोडक्यात म्हणायला गेलं जे लोक श्रीमंत आहे ते व्यक्ती त्याच्या त्यांच्या उद्योगामध्ये कितीही वाईट परिस्थिती आली तरी ते देवावरची जी त्यांची निष्ठा आहे, देवावरचा जो विश्वास आहे तो कधीही त्यांचा कमी होत नाही आणि ते त्या देवाची जी सेवा आहे त्यामध्ये कधीही खंड न पडू देतात, ती सेवा ते करतच असतात. उद्योग व्यवसायात श्रीमंत लोक नित्य नियमाने रोज देवांची पूजा करतात, मनापासून पूजा करतात. कोणाचा बिझनेस असेल, कोणाचं शॉप असेल, कोणाची छोटी मोठी कंपनी असेल, तिथे ते प्रत्येक सणाला, सणासुदीला रोज ते देवपूजा करतात. सणाला काही पूजा अर्चा ज्या आहेत त्या ते करतच असतात. रोज फुलांचा हार ते देवाला अर्पण करतात. विशेषतः म्हणजे तिथीच्या दिवशी तर माता लक्ष्मीची ते आवर्जून पूजा करतात, उपासना करतात, त्या दिवशी काही उपाय करतात. ते या गोष्टी करायला विसरत नाही.
त्यांची एखादी मोठी कंपनी असेल किंवा छोटी असेल तरी पण ते माता लक्ष्मीची उपासना कोणत्याही सणाच्या दिवशी करायला विसरत नाही आणि हे तुम्ही सुद्धा बघितलं असेल. हे बघा, गरिबीतून बाहेर पडण्यासाठी काही गोष्टी आपल्याला करायलाच पाहिजे. योग्य तिथी ज्या दिवशी असते त्या दिवशी काही उपाय उपासना हे केलेच पाहिजे, त्या तरच आपल्याला आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळते. आणि प्रत्येक वेळेस सकारात्मक विचार जे आहे ते आपल्याला ठेवणं खूप गरजेचं आहे. आपण हे बघा, आपल्या जवळपास कुठे दुकानं पण असतात, तिथे सुद्धा आपण बघतो ते दुकानवाले सुद्धा त्या दिवशी अगदी व्यवस्थित पूजा वगैरे करून सणासुदीच्या दिवशी त्यांच्या दुकानाला मोठा हार वगैरे लावलेला असतो. हे ते का करतात? कारण माता लक्ष्मी आपल्याकडे यावी, लक्ष्मीने आपल्यावर प्रसन्न व्हावं, आपलं दुकान व्यवस्थित चालावं, आपला बिझनेस व्यवस्थित चालावा, यासाठी ते करत असतात. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. पौर्णिमा तिथी ही अशी तिथी असते, ती माता लक्ष्मीची अतिशय प्रिय तिथी आहे. या दिवशी चंद्र जो असतो तो पूर्ण असतो, पूर्ण गोलाकार असतो. चंद्राचा प्रकाश आपल्याला माहिती की खूप जास्त असतो, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला भरती येते, उधाण येते. तर म्हणून म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी भूतलावर संपूर्ण पाण्यावर चंद्राचा खूप प्रभाव दिसून येतो आणि चंद्राचा हा प्रभाव माणसावर सुद्धा पडत असतो. कारण आपल्याला माहिती आहे आपलं शरीर हे सत्तर टक्के पाण्याने भरलेलं आहे. तर त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचा प्रभाव जो आहे तो आपल्या माणसांवर सुद्धा खूप पडत असतो आणि त्याचा फायदा आपल्याला करून घ्यायचा असतो. म्हणून आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीसाठी केलेले काही उपाय जे आहेत ते खूप फायदेशीर ठरतात. आपली देवावरची श्रद्धा वाढण्यासाठी आपल्याला पौर्णिमा तिथीला काही उपाय करायचे असतात आणि या दिवशी उपाय केल्यामुळे देवी देवतांचा मानसन्मान, त्यांचं नामस्मरण केल्यामुळे आपल्याला अनेक पटीने लाभ मिळत असतो. तुम्हाला ज्या कामामध्ये यश हवं आहे ना त्या कामावर तुम्ही जास्त लक्ष देऊन करा, नक्कीच तुम्हाला खूप पटीने त्यामध्ये फळ मिळेल. त्या यशामागे विविध प्रकारची कारणे असतात, काही कारणे दिसतात तर काही कारणे दिसत नाही. थोडक्यात काय, तर पौर्णिमेच्या दिवशी चांगल्या गोष्टींचा तुम्ही विचार केल्यावर, योग्य कष्ट केल्यास त्याचा प्रभाव जो आहे तो तुम्हाला मिळेलच, त्याचा प्रभाव तुम्हाला दिसून येईल, त्याचे अनुभव तुम्हाला शंभर टक्के येतील. जर पौर्णिमेच्या दिवशी नकारात्मक विचार केला तर आपल्यावर सुद्धा त्या नकारात्मकतेचा प्रभाव पडत असतो आणि त्यामुळे कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नकारात्मक, कोणाबद्दल वाईट विचार हे करणं टाळा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, लक्ष्मी देवीची आपल्याला सेवा करायची आहे. आपल्या घरात पैसा असेल तर त्याचा उपभोग घेता आला पाहिजे. यामागे आपल्या कुलदेवतेचा खूप मोठा हात असतो. आपल्यासोबत ज्या पण काही गोष्टी घडतात तर त्यामागे आपलं आपले कुलदेवी, आपले कुलदैवत हे आपल्यासोबत असतात, ते कारणीभूत असतात. कुठल्या पण चांगल्या वाईट गोष्टी आपल्यासोबत घडतात त्यांना ते कारणीभूत असतात. आपली ज्या देवावर श्रद्धा आहे आणि आपल्या आपण कोणाला समजा गुरु मानलेला आहे तर त्यांचंसुद्धा नामस्मरण करणं पौर्णिमेच्या दिवशी खूप फलदायी ठरतं. पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा, घर स्वच्छ करा. मी नेहमी सांगते, पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सत्यनारायण हा केलाच पाहिजे. दर पौर्णिमेला सत्यनारायण केल्यावर वर्षभरामध्ये बारा सत्यनारायण पूजा ज्या आहे त्या आपल्या घरात घडतात आणि त्याचं खूप पुण्य आहे.
खूप अनुभव आलेले आहे, खूप ताईंनी त्यांचे अनुभव शेअर केलेले आहेत. पौर्णिमेच्या दिवशी जर आपल्या घरामध्ये भांडण वगैरे होत राहिले ना, तर मग माता लक्ष्मी जी आहे तिला अशा वातावरणात राहणं बिलकुल आवडत नाही, ती आपल्या घरातून निघून राहते. जिथे भांडणं कटकटी होतात तिथे फक्त अलक्ष्मी वास करते, तिथे गरिबी येते, दारिद्र्य येतं. घरा घर तुम्ही स्वच्छ करा पौर्णिमेच्या आधीच, तुम्ही आदल्या दिवशी तुम्ही घर स्वच्छ करा, जाळं जळमटं काढा. त्या त्यानंतर तुम्हाला उंबरठ्याला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे, मुख्य दरवाजा तुम्हाला पुसायचा आहे, मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे, घराच्या दारासमोर तुम्हाला एक छोटीशी रांगोळी काढायची आहे. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, या माता लक्ष्मीला प्रसन्न करतात. तुम्ही घर जेव्हा त्या पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा फरशी पुसाल, पाण्यामध्ये तुम्ही दोन थेंब गोमूत्र, हळद आणि लिंबू टाका आणि त्यानंतर तुम्हाला फरशी जी आहे ती पुसायची आहे. गोमूत्र या ज्या गोष्टी आहेत मी सांगितलेल्या, यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते आणि त्यामुळे जेव्हा नकारात्मकता कमी होते तिथे तिथे माता लक्ष्मी जी आहे ती खेचली जाते. त्यासोबतच तुम्हाला या दिवशी तुळशीसमोर सुद्धा दिवा लावायचा आहे. यासारखे हे जे छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितले आहे, या ज्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला बदल करण्याला सांगितल्या आहे, या खूप महत्त्वाच्या आहे. या गोष्टी केल्यामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होण्यासाठी खूप मोठा त्याचा फायदा होत असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी तर हे आपण करायलाच पाहिजे. पौर्णिमेच्या दिवशी खूप जास्त प्रभाव लक्ष्मी मातेचा असतो आणि आपण जर हे उपाय दर पौर्णिमेला करत गेलो ना, तुम्हाला शंभर टक्के अनुभव येतील की तुमच्या जीवनामध्ये याचा काय फरक पडलेला आहे, याचा तुमच्या जीवनामध्ये आधीच्या जीवनामध्ये आणि आत्ता त्या काय फरक पडलेला आहे तुम्हाला शंभर टक्के जाणवेल. तर पौर्णिमेचा दिवस जो आहे तो वाया न जाऊ देता तुम्हाला माता लक्ष्मीची जमेल तेवढी सेवा करायची आहे, सांगितलेले छोटे छोटे उपाय करायचे आहे, हे दर पौर्णिमेला करायचे आहे, लक्षात ठेवा. तर सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला Like करा, Share करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.